नमस्कार मित्रांनो, A&V Creation कथा या चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. आज मी तुम्हाला इयत्ता दुसरीच्या जुन्या मराठी बालभारती पुस्तकातील हुशार कावळा हा धडा ऐकवणार आहे. एक होता कावळा, कोळसा जसा काळा काळा, नजर त्याची चोहीकडे, मान करी इकडे तिकडे. एकदा काय झाले, त्याला लागली खूप भूक. त्याने खाल्लेही खूप खूप, पण पाणी नव्हते प्यायला. शोधून शोधून दमला. इतक्यात त्याला दिसली घागर. गेला तिकडे भरभर, उडून बसला घागरीवर. पाणी होते तळाशी, त्याची चोच पोचावी कशी, पाणी चोचीत येईना, काय करावे कळेना. कावळा विचार करत राहिला, पाणी तर प्यायला हवे, मग उपाय शोधायलाच हवा. तो उपाय शोधू लागला. उपाय काही सुचला नाही, पण तो निराश झाला नाही. कावळा उपाय शोधत राहिला, विचार करत बसून राहिला. एकच प्रश्न त्याला पडला, काय करावे बरे आता? बघू लागला इकडे तिकडे, त्याला दिसले काही खडे. मग एक उपाय सुचला. पंख पसरून उडाला. त्याने एक खडा आणला, पटकन तो घागरीत टाकला. डुबकन वाजले, काय गंमत, पाणी वर उडाले. मग खड्यांमधून खडे आणले, भराभर घागरीत टाकले. पाणी वर चढत गेले, चोचीपर्यंत पाणी आले. त्याला खूप खूप आनंद झाला. तो पोटभर पाणी प्याला. हुशारीचा लाभ झाला. तर मित्रांनो, हा होता इयत्ता दुसरीच्या जुन्या मराठी बालभारती पुस्तकातील धडा. असेच धडे आणि कविता तुम्हाला ऐकायचे असतील तर आमच्या या चॅनलला सबस्क्राईब करा आणि पुढे कोणता धडा तुम्हाला ऐकायचा आहे हे आम्हाला कमेंटमध्ये सांगा. धन्यवाद.